नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. धर्मासोबत राहणारा जिवंत राहील, विरोधात जाणाऱ्याचं काही खरं नाही, गुलाबराव पाटलांचं खळबळजनक वक्तव्य. पोलीस कुटुंबियांच्या समस्या मार्गी लावू, राज्य गृहमंत्री पंकज भोईर यांचं विधान. पाण्यासाठी सरपंचाचं साडी घालून जिल्हा परिषदेसमोर आंदोलन. आणि गोंदिया ते डोंगरगड पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत सायकलवारी. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये तुमचं स्वागत करते. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मंत्री गुलाबराव पाटील यांचं एक वक्तव्य सध्या चर्चेत आहे. आपण कुठल्याही जातीचा आहोत यापेक्षा हिंदू धर्म टिकला तर जात टिकेल, हिंदू धर्मच टिकणार नाही तर जात कशी टिकेल. सध्या जो धर्माच्या जोरावर राहील तो जिवंत राहील, जो धर्माच्या विरोधात जाईल त्याचं काही खरं नाही, असं खळबळजनक वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. तर भगव्या झेंड्यामुळेच मी मंत्री होऊ शकलो याचा मला अभिमान असल्याचंही गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील अतिदुर्गम भागात वसलेल्या कोळे ग्रामपंचायतमध्ये घोटाळा झाल्याचं उघडकीस आलंय. या ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या जिल्हा परिषद शाळेत स्वच्छतागृहच नाहीये. शाळेत मुलांसाठी पंखा सुद्धा नाहीये. शाळेतील मुलं पाण्याच्या टाकीतलं दूषित पाणी पितात. जेव्हा त्यांच्या हक्काचं वॉटर फिल्टर गेल्या पाच वर्षांपासून ग्रामपंचायतमध्ये तसंच पडून आहे. या शाळेला बराच निधी देखील आलाय, मात्र येथील विद्यार्थ्यांना या सुखसोयींपासून वंचित राहावं लागतंय. त्यामुळे आलेल्या निधीचं शाळेने काय केलं असा सवाल करत सामाजिक कार्यकर्त्यांनी घोटाळा झाल्याचा आरोप केलाय.
नमस्कार, मी तृषालीताई जाधव. आज आपण अ, कोळे गावात आहोत आणि माझ्यासमोर कोळे गावाचे ग्रामस्थ आहेत. अ, विषय आहे ग्रामपंचायतचा घोटाळा. दोन हजार एकोणीसमध्ये या शाळेचा स्वच्छतागृह उडालेला होता. त्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत अवस्था तशीच आहे. आज मुलांना खाली जंगलामध्ये शौचालय वगैरे ह्याच्यासाठी जावं लागतं. शाळेची अवस्थासुद्धा दयनीय आहे. बेसिक गोष्ट जसं फॅन, डेस्कटॉप किंवा कबड काही शाळेमध्ये सोय नाही आहे. आज अ, मुलांना खाली जाणून जंगलात जाणं हा त्यांच्या जीवाशी येऊ शकतं, कारण की अ, वन्य प्राणी आहेत, जसे साप आहे, विंचू आहे. शाळेचा आजपर्यंत पाच वर्षाचा चार लाख रुपये खर्च या शाळेवर केलेला आहे. त्याप्रमाणे या शाळेवर खर्च झाल्याप्रमाणे तिथं स्थिती दिसत नाही आहे. तसेच अंगणवाडीचा सुद्धा एक लाख रुपये खर्च झालेला आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही काही साहित्य यांनी व- विकत घेतलं त्याचं विचारलं, जसं आर ओ फिल्टर आहे. यांचे आर ओ फिल्टर ह्यांनी फक्त ग्रामपंचायतमध्ये घेऊन ठेवलेले आहेत. बिलामध्ये दोन फिल्टर आहेत, एक बिल एक फिल्टर गायब आहे. ज्या मुलांच्या सोयीसाठी तुम्ही गोष्टी घेता त्या मुलांना आज टाकीचं पाणी प्यावं लागते. मग तुम्ही फिजूल खर्च टाकून आणि सरकारीचा आणि ह्या ग्रामस्थांचा तुम्ही अक्षरशः त्यांना धोकाधडी त्यांच्याबरोबर होत आहे. तसेच काही अ, वस्तू आहेत ज्या आज ग्रामपंचायतमध्ये फक्त पडून आहेत आणि त्याचा कुठेही याचा वापर होत नाही. असे भरपूर घोटाळे या पंधरा वर्षापासून झालेले आहेत.
अमरावती शहर पोलीस मुख्यालयात आज गृहराज्यमंत्री पंकज भोईर यांनी पोलीस कुटुंबियांशी संवाद साधलाय. यावेळी भोईर यांनी पोलीस कुटुंबियांशी संवाद साधत मांडण्यात आलेल्या समस्या ह्या लेखी स्वरूपात घेऊन त्या मार्गी लावण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात येतील असं आश्वासन त्यांनी उपस्थितांना दिलंय. तर यावेळी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी गृहराज्यमंत्री भोईर यांचं स्वागत केलंय.
संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची सुरक्षा करणं हे पोलिसांच्या हातामध्ये असते आणि अतिशय प्रामाणिकपणे ते आपली ड्युटी त्या ठिकाणी करत असतात. मागच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये जितकं घरं पोलिसांना उपलब्ध करून दिली, इतिहासात कधी इतके घरे उपलब्ध करून देण्यात आली नव्हती. परंतु घरं उपलब्ध करून दिल्यानंतरच त्यांच्या सर्व समस्या सुटू शकतात असं नाही, तर याच्या व्यतिरिक्त त्यांच्या कुटुंबाच्या इतर काही समस्या आहे का हे जाणून घेण्याकरता आपण सव्वीस जानेवारीपासून हा उपक्रम वर्धा जिल्ह्यापासून सुरू केला. आज अमरावती जिल्ह्यामध्ये माझा दौरा त्या ठिकाणी होता, त्याच्यामुळे अमरावती जिल्ह्यातल्या देखील समस्या आपण या ठिकाणी जाणून घेऊ.
धन्यवाद.
नाही, याच्याकरता महाराष्ट्र पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशन हे मागच्या काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांच्याकडे जे जे प्रस्ताव येतात त्याच्यानंतर जो निधी उपलब्ध असतो तो प्रायोरिटीनुसार त्याची निवड करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं बांधकाम चालू आहे.
दुसरं, जुने इमारती पुन्हा जिल्ह्यामध्ये जे आधीपासून जे घर आहेत ते रिनोव्हेशन वर आले आहेत, या संदर्भात म्हणजे त्यांना रिनोव्हेशन करणार की
जे रिनोव्हेशनचं शक्य आहे त्या ठिकाणी रिनोव्हेशन, ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी नवीन बांधकाम करून घर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे.
भंडारा येथील जिल्हा परिषदेतील विषय समितींच्या सभापती पदासाठी येत्या सात फेब्रुवारीला निवडणूक होण्याची शक्यता व्यक्त होते आहे. चार सभापती पदांच्या निवडणुकीसाठी महाआघाडी आणि महायुतीने येथे कंबर कसली आहे. दोघांकडूनही सभापती पद मिळवण्यासाठी तयारी सुरू झाल्याचं दिसत असून बाजी कोण मारणार याकडे आता जिल्ह्याचं लक्ष लागलंय. अध्यक्षपदाच्या निवडणुकीत काँग्रेस पुढे कोणीही प्रतिस्पर्धी उमेदवार नसल्याने कविता उके यांचा सहजपणे विजय झालाय. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. आता पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. आमदार विक्रम काळे यांनी त्यांची खदखद बोलून दाखवली आहे. मी चार वेळा विधान परिषदेवर निवडून गेलो. मी सिनियर असून देखील तरुण असणारे संजय बनसोडे आणि बाबासाहेब पाटील यांना मंत्री म्हणून संधी मिळाली आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो, अशी खदखद शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी कार्यक्रमात बोलताना व्यक्त केली आहे. पळसप येथे दहावा मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच कार्यक्रमात सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या समोर आमदार काळे यांनी मंत्रिपदाची खदखद बोलून दाखवली आहे.
मागचं मंत्रिमंडळ झालं, खरं तर बाबासाहेब पाटील आम्ही सिनियर होतो, आम्हाला सोडून संजय बनसोडे कधी आमच्या दोघांच्या खालून मधून गेले कळालं नाही आणि तिकडे मंत्री झाले. आम्हाला आनंद वाटला की आमच्या भागातला एक तरुण कार्यकर्ता आमदार म्हणून विधान विधानसभेमध्ये गेले आणि त्यांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली. आम्हा दोघांनाही आनंद वाटला, आम्ही त्यांचं स्वागत केलं.
मराठा आरक्षणासाठी कधी स्वतःची कार पेटवणारे तर कधी मुंबईत आक्रमक आंदोलन करणारे गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे हे आपल्या अनोख्या आंदोलनामुळे पुन्हा एकदा चर्चेत आले. जिल्हा परिषदेत ते थेट पुष्पाच्या अवतारात पोहोचले. साडी नेसून डोक्यावर हंडा घेऊन ते छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा परिषदेत दाखल झाले आणि सारेच विस्मयाचकित झाले. गावातील पाणी प्रश्नासाठी त्यांनी हे अनोखं आंदोलन केल्याचं समजतंय. आंदोलनाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
नमस्कार मित्र, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही, तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. माझ्या गावातील महिला आहेत, त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं, प्यायला पाणी नाही. सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं, त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो. आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय, जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे. जल जीवन मिशनचं काम चार वर्ष झाले, अजून पूर्ण झालेलं नाही. त्या छड्या आणल्या, पैप आणले, रोडमध्ये दाबून टाकले, ते पैप सडायला आले, मात्र जलजीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं, एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र.
मोसंबी फळगळीमुळे जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील शेतकरी चिंतेत पडलेत. सध्या वातावरण बदलामुळे मोसंबीची मोठ्या प्रमाणात फळगळ होतीये. याशिवाय विविध रोगांचा प्रादुर्भाव देखील मोसंबीवर जाणवतोय आणि त्यामुळेच मोसंबी उत्पादक शेतकरी चिंतेत पडलेत. या समस्येबाबत कृषी विभागाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं अशी मागणी शेतकरी करतायत. जालन्यातून भटकलेले तीन रानडुक्कर भंडाराच्या राजापूर गाव नजीक एका विहिरीत पडले होते. याबाबत माहिती मिळताच वनविभागाच्या पथकाने घटनास्थळी पोहोचत बचाव कार्य राबवून तीन तासाच्या प्रयत्नानंतर तिन्ही रानडुकरांना विहिरीतून सुरक्षितपणे बाहेर काढून पुन्हा जंगलात सोडलाय. राजापूर येथील शेतकरी ईश्वर वाघमारे यांच्या घरामागील विहिरीत हे रेस्क्यू करण्यात आलं होतं. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी. भंडाऱ्याच्या लाखनी तालुक्यातील कनेरी येथे महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवाखाना तयार करण्यात आला. या दवाखान्याचं उद्घाटन कार्यक्रम काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पशुधन हे अनमोल असं धन असून शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनाची योग्य काळजी घ्यावी. आम्ही शासनाला पाठपुरावा करत हा राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवाखाना कनेरी येथे उभारला असता नाना पटोले यांनी हे मार्गदर्शन करताना सांगितलंय. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या पिंपळगाव सडक येथे वसंत पंचमीच्या मुहूर्तावर भव्य शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या या मानाच्या बिना तुतारीच्या शंकरपटाची सुरुवात आजपासून झाली आहे. बंदीचे चार वर्ष सोडले तर सन एकोणीसशे वीस ते दोन हजार पंचवीस असा शंभर वर्षाचा इतिहास या शंकरपटाला लाभलाय. या शताब्दी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पिंपळगावात एक मैदान एक पट या संकल्पनेवर शंकरपटाची शंभरी साजरी होतीये. त्यामुळे झाडीपट्टीत पुन्हा एकदा बैलांच्या शर्यतीत वाऱ्याच्या वेगाचा थरार अनुभवता आला.
शताब्दी महोत्सव स्वर्गीय केशवरावजी घारपुरे यांच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी शंभर वर्ष या शंकरपटाला पूर्ण झाले. त्यामुळे शताब्दी महोत्सवाचा कार्यक्रम यावर्षी गावकऱ्यांच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून फार मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. कृषी प्रदर्शनी यासाठी ठेवली आहे की शेतकरी यासाठी या पटामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून आणि मध्य प्रदेशातून, छत्तीसगडमधून बैलजोड्या या ठिकाणी शेतकरी आणत आहेत आणि शेतकरी येणार म्हणून आपण कृषी प्रदर्शनी ठेवली आहे. काही संपूर्ण महाराष्ट्रातून गायीसुद्धा येणार आहेत, म्हशीसुद्धा येणार आहेत आणि शेतकऱ्यांना उपयोगात आणणारे अवजारेसुद्धा या ठिकाणी त्यांचं डिमॉन्स्ट्रेशन होणार आहे.
गोंदिया येथील सायकलिंग संडे ग्रुपच्या वतीने एक दिन सायकल के नाम या उपक्रमाअंतर्गत आज सकाळी गोंदिया ते डोंगरगड सायकल वारी करण्यात आली. याच माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा आणि सदृढ आरोग्याचा संदेश देत बारा वर्षाच्या बालकापासून ते त्र्याऐंशी वर्षाचे वयोवृद्धांनी देखील या सायकल वारीमध्ये सहभाग नोंदवलाय. गोंदिया शहरातील हा सायकलिंग ग्रुप पर्यावरण संवर्धन आणि सायकल चालवण्याचा संदेश गेल्या आठ वर्षांपासून देत आलाय.
हमारे साइकिलिंग संडे की शुरुआत लगभग दो हज़ार सत्रह से हुई है. हम लोग हर संडे को पूरे साल भर में गोंदिया ज़िले में जहाँ जहाँ भी होता है, लगभग दस पंद्रह बीस किलोमीटर, कभी चालीस किलोमीटर हर संडे को साइकिलिंग करते हैं. इससे हम लोग लोगों को एक ही संदेश देना चाहते हैं, एक तो सेहत बचाओ, उसके बाद पर्यावरण बचाओ और आज के समय के हिसाब से अपने आप को फिट रखने के लिए प्लस समाज को फिट रखने के लिए ये कदम जो हम उठाए हैं, समाज का बीड़ा जो लेके चले हैं, ये कोशिश कर रहे हैं कि और लोगों को भी जोड़े और उसी माध्यम से हम लोग पिछले पाँच साल से डोंगरगढ़ की यात्रा कर रहे हैं पूरे संडे साइकिलिंग ग्रुप के साथ में, जिसमें लगभग पैंतीस चालीस लोग हम लोग गोंदिया से, जिसमें कि बारह साल की उम्र से लेके पचासी साल तक के लोग रहते हैं और सभी लोग साइकिल से डोंगरगढ़ तक जाते हैं और माता जी के दर्शन करके दूसरे दिन वापस आते हैं।
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.